जर तुम्हाला आज साक्षात श्री स्वामी समर्थांचे दर्शन झाले तर तुम्ही त्यांच्याकडे पहिल्यांदा काय मागाल? कमेंटमध्ये नक्की लिहा. तुमचं उत्तर ऐकायला मला खूप आवडेल. चला, आजचा स्वामी संदेश ऐकूया.
Shri Swami Samarth. स्वामी म्हणतात, माझ्या प्रिय भक्ता, माझी कृपा तुझ्यावर अखंड आहे. जर तुझा माझ्यावर पूर्णपणे विश्वास असेल तर या पवित्र क्षणी तुझ्या अंतरात्म्याला स्पर्श करणारा एक संदेश तुला पोहोचतो आहे. तो शेवटपर्यंत नक्की ऐक. हे जे शब्द तुझ्या कानावर पडतील ते फक्त वाक्य नाहीत, ते माझ्या आशीर्वादांचे स्वरूप आहे. जर तुझ्या मनात माझ्याबद्दल श्रद्धा आणि विश्वास आहे तर या प्रत्येक शब्दाला तुझ्या जीवनाचा एक भाग बनव. या क्षणाला पवित्र मान आणि जे ऐकतो आहेस ते हृदयाच्या गाभाऱ्यात साठव. जर खरंच तुझं मन या क्षणी माझ्या संदेशाशी एकरूप झालं असेल तर श्री स्वामी समर्थ हा मंत्र कमेंटमध्ये लिहून माझ्याशी एकरूप हो. स्वामी म्हणतात, प्रत्येक सकाळ ही केवळ सूर्योदय नाही, तर पुन्हा एकदा स्वतःला ओळखण्याची, सुधारण्याची आणि जगण्यात नवीन उमेद घेऊन पुढे चालण्याची देवाकडून मिळालेली एक नवीन संधी असते. म्हणूनच प्रत्येक दिवसाची सुरुवात करताना आपल्याला ही नवी सुरुवात देणाऱ्या त्या अदृश्य परमशक्तीचे मनापासून आभार मानावेत. आजचा दिवस कालपेक्षा अधिक मंगलमय जावा अशी सकारात्मक भावना मनात ठेव आणि त्यासाठी मनापासून प्रयत्न कर. केवळ बाह्य कृतीच नव्हे तर अंतर्मनातील विचार, भावना आणि जीवनाकडे पाहण्याचा दृष्टिकोनसुद्धा नवे कर. बऱ्याचदा भूतकाळातील काही वेदनादायक प्रसंग मनात घर करून बसतात आणि त्यांची सल आजही जाणवत राहते. पण हे विसरू नकोस, तो काळ संपला आहे. आजचा क्षण मात्र तुझ्या हातात आहे. त्यामुळे भूतकाळाकडे केवळ अनुभव म्हणून पहा आणि पुढची प्रत्येक पावले अधिक सजगतेने आणि श्रद्धेने उचल. स्वामी सांगतात, आपल्या कर्तव्यापासून दूर जाऊ नकोस, कारण नियती ही आपल्या कर्माने घडते आणि तिचा मार्ग चुकवता येत नाही. पण त्या कठीण वाटांवरून तुला पार नेण्याचं काम आमचं आहे. आम्ही नेहमी हेच पाहतो की संकटांच्या काळोखातून भक्ताला प्रकाशात कसं आणायचं. प्रत्येक पावलावर परीक्षा असेल, अडथळे असतील, पण तू आमचा हात घट्ट धरला असशील तर तुला कुठल्याही गोष्टीचं भय वाटायचं कारण नाही. भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. तू खूप काही सहन करतो आहेस. मनात साठवलेले विचार, भावना आम्हाला सगळं ठाऊक आहे.
पण एकच सांगतो, माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, मग बघ प्रत्येक गोष्ट तुझ्या इच्छेप्रमाणे घडताना दिसेल. भक्तांनो, स्वामी सांगतात, जर तू काहीही प्रयत्न न करता फक्त हात जोडून आमच्याकडे काहीतरी मागायला येत असशील तर ते योग्य नाही. आम्ही नेहमी त्यालाच मदत करतो जो स्वतः प्रयत्न करतो, जो स्वतःच्या कष्टांवर विश्वास ठेवतो आणि त्यासोबत आमच्यावर श्रद्धा ठेवतो. तू कित्येक वेळा एकट्यात अश्रू ढाळलेस हे आम्हाला ठाऊक आहे, पण आता वेळ आली आहे तुला मोठ्या कृपेचा अनुभव देण्याची. पण ती कृपा त्यालाच मिळते जो अखंड निस्वार्थ भावनेनं आमचं चिंतन करतो. भक्तांनो, जर तुम्हाला खरंच वाटत असेल की स्वामी समर्थ हे एक शक्तिरूप आहेत, तर आत्ताच कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहा आणि हा भक्तीचा संदेश अधिकाधिक लोकांपर्यंत पोहोचवा. तसेच चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. स्वामी सांगतात, जे माझ्यावर नितांत विश्वास ठेवतात, जे माझं नामस्मरण करतात आणि भक्तिभावाने जीवन जगतात, अशा भक्तांसाठी आम्ही नेहमी योग्य व्यक्ती, योग्य संधी आणि योग्य मार्ग स्वतः निवडतो. हे सगळं त्यांच्या जीवनात अगदी योग्य वेळी पोहोचतं आणि त्यामुळे त्यांना यश, समृद्धी आणि अंतःकरणाची शांतता मिळते. समुद्राच्या दिसणाऱ्या लाटाही जशा हळूच पायाला स्पर्श करून जातात, पण त्याच लाटांमध्ये प्रचंड शक्ती असते मोठमोठ्या गोष्टी बदलण्याची. तसंच भक्ताचं आयुष्यही असतं, बाहेरून शांत पण श्रद्धेच्या ताकदीने आतून मजबूत. स्वामी नेहमी सांगतात, जीवनातील अनेक अडचणींचं मूळ फक्त दोन गोष्टीत असतं. एकतर आपण विचार न करता लगेच कृती करतो किंवा फक्त विचारच करत राहतो आणि कृतीच करत नाही. खरी शांती आणि यश यासाठी दोन्ही गोष्टीत समतोल साधणं आवश्यक असतं. विश्वास ठेव आणि योग्य वेळी पावलं उचल. स्वामी म्हणतात, बाळा, जर तुला खऱ्या अर्थाने स्वाभिमानाने जगायचं असेल तर फक्त स्वप्न पाहू नकोस, कर्तृत्व सिद्ध कर. प्रसिद्ध आणि यशस्वी व्यक्तींच्या कथा तुला प्रेरणा देतील, पण खरी शिकवण त्या लोकांच्या गोष्टींमध्ये असते ज्यांनी हजार वेळा अपयश पाहिलं तरीही हार मानली नाही. तिथेच यशाचं खरं बीज असतं. जो आपल्या मेहनतीवर निस्सीम विश्वास ठेवतो तोच शेवटी आपल्या स्वप्नांपर्यंत पोहोचतो. प्रत्येक दिवसात नवीन संधी असते, पण ती मिळवण्यासाठी सतत सजग राहणं गरजेचं आहे. बाहेरचं जग हे कधीकधी फसवं असतं, तिथे तुमच्या चुकांचा फायदा घेणारे अनेक जण टपून बसलेले असतात. म्हणून घराबाहेर पडलं की शहाणपणाने वागा, पण घरी परतताना मात्र मनात प्रेमाची ऊब घेऊन या. कारण घर म्हणजे अशी जागा असते जिथे तुमच्या चुका नाही तर तुमचं मन समजून घेणारी माणसं असतात.
जीवनात यश, अनुभव आणि संधी या सगळ्यांचा उपयोग नक्की करा, पण कधीच कोणाच्या प्रेमाचा किंवा विश्वासाचा गैरफायदा घेऊ नका. कारण तुमचं एखादं वागणं तुम्हाला त्रासदायक वाटणार नाही, पण समोरच्याच्या मनात किती मोठं वादळ उठतं हे फक्त तोच जाणतो. स्वामी म्हणतात, जीवनात अनेक वाटा समोर येतात, अनेक पर्याय आकर्षक वाटतात, पण हे सगळं फक्त तुमचं लक्ष विचलित करण्यासाठी असतात. खऱ्या अर्थाने श्रद्धा असेल तर संकट आली तरी मार्ग सोडायचा नाही. जीवनाच्या प्रत्येक वळणावर तुम्हाला एका गोष्टीचा आधार लागतो, तो म्हणजे प्रेम. प्रेम हा असा शब्द आहे जो तुमचं मन शुभ आणि अशुभ दोन्ही अनुभवातून शांततेकडे नेतो. स्वतःला असं घडवा की जगाने कितीही दुखावलं तरी तुमचं मन डगमगू नये. कोणी काहीही बोललं किंवा दुखावलं तरी तुम्ही जसे आहात तसेच राहा. शांत, प्रेमळ आणि स्वामींच्या चरणांवर विश्वास ठेवणारे. कारण खरं सामर्थ्य हे बाहेरच्या गोष्टींमध्ये नाही, तर स्वतःच्या अंतर्मनात असतं. कधीकधी परिस्थिती आपल्याला मागे हटण्यास भाग पाडते, पण काळ बदलतो. एक दिवस असा येतो की तेच लोक जे समोर उभे होते त्यांनाही माघार घ्यावी लागते. म्हणूनच इतरांच्या कष्टावर विजय मिळवण्यात काहीच मोठेपणा नसतो, पण स्वतःच्या प्रयत्नांनी अपयश आलं तरी त्यातून पुढे जाण्याचा अमूल्य अनुभव येतो. जीवनात कोणत्याही नात्यासाठी आईवडिलांना कधीही बाजूला करू नकोस. बाहेरच्यांनी काही खोटं सांगितलं म्हणून आपलं रक्ताचं नातं तोडण्याचा विचारही मनात आणू नकोस. त्याऐवजी खरं ऐकण्याची आणि समजून घेण्याची ताकद स्वतःमध्ये निर्माण कर. माझ्या प्रिय भक्ता, लोक काय बोलतात याचं फारसं मनाला लावून घेऊ नकोस. जेव्हा तू काही करत नसतोस तेव्हा हे लोक म्हणतात काहीतरी काम कर आणि मोठा हो. आणि जेव्हा तू मेहनतीने यशाच्या शिखरावर पोहोचतोस तेव्हा हेच लोक तुझ्या प्रगतीवर जळतात. तुझं यश त्यांना टोचू लागतं, पण तुझ्या यशामागची रात्रंदिवस केलेली मेहनत त्यांना दिसत नाही. त्यांना फक्त एकच गोष्ट सलते, तू त्यांच्यापेक्षा मोठा झालास. पण बाळा, या सगळ्याला घाबरू नकोस. ही भीती बाजूला ठेव, माझ्यावर विश्वास ठेव. तू एकटा नाहीस. तुझ्या प्रत्येक प्रयत्नात, प्रत्येक पावलासोबत मी तुझ्या पाठीशी आहे. मोठी स्वप्न पहा आणि त्या स्वप्नांना सत्यात आणण्यासाठी थांबू नकोस, थकू नकोस आणि कोणाच्याही भीतीमुळे मागे वळू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. माझं तुझ्यावरचं प्रेम हे न संपणार आहे, ते कधीच कमी होणार नाही. फक्त मन शांत ठेव, श्रद्धा ठेव आणि सत्याच्या मार्गावर चालत राहा. या जगाला जिंकण्यासाठी तुला कोणत्याच बाह्य गोष्टींची गरज नाही. फक्त स्वतःवर विश्वास ठेव.
माझे आशीर्वाद हे एका अखंड दिव्य प्रवाहासारखे तुझ्या जीवनात सतत वाहत राहतील. आता जा आणि तुझ्या आत्म्याच्या तेजाने, तुझ्या प्रेमळ स्वभावाने आणि त्या निष्पाप हसण्याने हे संपूर्ण जग उजळून टाक. आपण पुन्हा भेटू लवकरच. तोपर्यंत स्वतःवर विश्वास ठेव, मनात आनंद ठेव आणि लक्षात ठेव, मी नेहमी तुझ्या सोबत आहे, आज, उद्या आणि सदैव.